आज तुम्ही काय नाही केलंय त्या अंगणवाडीसाठी, त्या मुलांसाठी? पूर्ण संसार तुम्ही त्यांच्यासाठी, घराकडे दुर्लक्षित झालं तरी चालेल, पण ती अंगणवाडी माझी चांगली चालायला पाहिजे. आणि फक्त पैशासाठी नाही, तुम्हाला आत्मीयता आहे त्या अंगणवाडीबद्दल, ह्या देशासाठी, ह्या समाजासाठी, माझ्या गावासाठी, मी जिथे राहते तिथे त्यासाठी, त्या मुलांसाठी काहीतरी करावं म्हणून तुम्ही तिथपर्यंत जाता. सगळ्याच महिला अंगणवाडीमध्ये जात नाही, पण तुम्ही जाता, कारण का तुम्हाला ती आपुलकी आहे, ती भावना आहे तुमच्या मनात. आणि ह्याचा जर आज अपमान होत असेल तर एक महिला आमदार म्हणून आम्ही कोणत्याही पक्षाच्या असो, तरी ज्या महिला आमदार जर गप्प बसल्या तर तो सर्वात मोठा पाप ठरेल. म्हणून माझं कर्तव्य, आमचं कर्तव्य बनतं की आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि सोबत राहणं म्हणजे कार्यक्रमांना येणं नाही, या लढाईमध्ये तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभे राहणं. तुमचे कष्ट, तुमचा संघर्ष हा कधीच व्यर्थ जाणार नाही, हे लक्षात ठेवा. आज कदाचित तुम्हाला वाटत असेल थोडंसं मनात थोडंसं वाईट वाटतं किंवा एक असं वाटतं की आता पुढे काय, आमचं पुढे काय होणार आहे असं वाटतं, पण खंबीर राहा. एक दरवाजा बंद झाल्यावर दुसरा दरवाजा नेहमीच उघडतो आणि ते उम्मीद ठेवा. आपण म्हणतो ना, उम्मीद पे दुनिया कायम है. ते एक आशेची किरण ही येणार, ही नक्कीच येणार, ह्या नवीन वर्षात येणार. हा मी तुम्हाला शब्द देते, मी तुम्हाला वचन देते. मायूस होऊ नका, एकमेकींना धीर द्या, एकमेकींना आधार द्या. कारण का अशा काळात तर काय होतं, जेव्हा थोडंसं आपण काही नसतं तेव्हा मग एकमेकांचा उलट साथ सोडतो, पण आता एकमेकींना धीर देण्याची, एकमेकींना आधार देण्याची गरज आहे. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. सरलाताई आहेत, गायकवाड सर आहेत, मी आहे. मला माहिती आहे थोडं कठीण आहे, कठीण परिस्थिती आहे, कठीण दिवस आहे, पण उषःकाल होता होता आता जी काळ रात्र झाली आहे तर परत उषःकाल होणारच. ती रीत आहे, ती दुनियाचा नियम आहे, निसर्गाचा. म्हणून थोडीशी वाट बघा, एवढीच मी तुम्हाला एक आशा देते. अजून आज माझ्याकडे शब्दांशिवाय दुसरं काहीच नाही आहे, पण ही लढाई, या लढाईमध्ये मी तुमच्या सोबत आहे. कधी कधी असं वाटतं ना की आपले हात बांधलेले आहेत, ज्याला आपण म्हणतो की काहीतरी करावं, पण हे काहीतरी करण्याची गरज आहे आणि ते कोणत्या पद्धतीत आपण पुढची रणनीती केली पाहिजे हे आपण सगळे बसून ठरवूया. तुम्ही आज सगळे खूप छान दिसताय, सगळे हिरवी हिरवी साडी सांगितलेलं का, मी असते तर मी काळ्या साड्या सांगितल्या असत्या, निषेध नोंदवावा. आणि संक्रांत पण आहे, पण ह्या सरकारवर संक्रांत येऊ देत अशी मी ह्या ठिकाणी आशा बाळगते. आणि आपण सगळे आज ह्या मेळाव्यासाठी आलात. सूर्यमणी दादा, तुम्ही मला खास करून नेहमी बोलवता, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जरी मी आमदार असली तरी मी खरी आमदार आहे. आज मी तुमची बहीण, मैत्रीण आणि लेक म्हणून आज तुमच्या सोबत आहे आणि सदैव माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सोबत आहे, हे कधीच विसरू नका. तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, एवढंच या ठिकाणी बोलते. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा येणाऱ्या संक्रांतीच्या शुभेच्छा. तोपर्यंत तरी काहीतरी निर्णय येतील ह्या पद्धतीने आपण दबाव कार्य सुरू करूया सरकारवर, एवढं मी तुम्हाला वचन देते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.